तेलंगणातील मेडक जिल्ह्यात एक वेदनादायक घटना समोर आली आहे, जिथे एक 16 वर्षीय विद्यार्थी गर्दीच्या बसमधून पडून गंभीर जखमी झाली. ही घटना मंगळवारी सकाळी घडली. ही घटना जवळच बसवण्यात आलेल्या CCTV कॅमेऱ्यात कैद झाली आहे. मुलींच्या शिक्षणावर भर दिला जात असताना विद्यार्थिनींना गर्दीने भरलेल्या बसमध्ये प्रवास करावा लागतो. अनेकदा त्यांच्या महाविद्यालयात जाण्यासाठी बसच्या फुटबोर्डावर उभे राहावे लागते. तर या व्हिडिओमध्ये काय झाले हे आपण पाहूया. लोक बसमध्ये चढण्याचा प्रयत्न करत होते. बसने वेग पकडताच विद्यार्थिनीला आणि गर्दीमुळे आपला तोल सांभाळता आला नाही व गर्दीमुळे तिचा तोल गेला आणि ती खाली पडली. पण खाली पडताच बस थांबली नाही. बसही मुलीच्या पायावरून जातेले दिसत आहे. त्या दोन्ही विद्यार्थिनींवर उपचार सुरू आहेत. प्रकृती स्थिर असल्याची पोलिसांनी माहिती दिली आहे. अशाच प्रकारच्या व्हिडिओसाठी तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळूया आणखी एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.